नमस्कार मंडळी, तर आज आम्ही शिवला घेऊन जाणार आहोत. सरप्राईज! तर ते तुम्हाला व्हिडिओमध्येच कळेल कुठे आम्ही शिवला घेऊन गेलो आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हाय शिव, कोणीकडे चालला? चल या या या. शिव कुठे चालला तू? चला बुवा चला, बॅग घ्या. बॅग कुठे आहे आपली? बॅग घ्या, बॅग. चला या, चला. हां, आई कुठे गेली? जा आईला घेऊन ये. चल हा, चला या, चला टाटा. हा जा, चला चला, टाटा शिव,
टाटा कर मम्माला, मम्माला टाटा कर.
टाटा कर. हा टाटा कर, टाटा.
छत्री गेली.
ती बॅग.
टाटा कर मम्माला.
टाटा. मा
मम्मा मम्मा
जा. शिव, ए शिव, कुठे चालला शिव? हे बघ इकडे, बघ इकडे. चला
मम्माकडे बघ, हाय कर मम्माला, हाय कर.
टाटा बाय, मी चालली, बाय. <laughs> चला, काय आहे, काय आहे? चला चला चला, पटापट पटापट. चल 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 पिलू. चला, गाडी येत असेल.
तर आपण आज आलो आहे मठामध्ये. चला शू काढून.
करा shree swami samarth करा बाबा ना, shree swami samarth.
चला शिव, हातामध्ये काय तुझ्या? काय आणलंय तू? बघू काय
खाऊ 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 दाखव, खाऊ दाखव, प्रसाद दाखव, त्याच्या बापाचा प्रसाद दाखव मम्माला.
प्रसाद दिला? काहीतरी आणाय सांगतोय त्यांना, खाऊ सांगतोय. आई पडेल पुढे.
ना.
चल
हम्म.
चला चला चला, पटापटा पटा पटा.
हम्म. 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 हम्म.
कुठे चाललो तू? हुवा हुवा चालला कशाला? चल.
बघ.
चल. हा चल. हाय. कुठे जायचं? हा इकडे घरी घरी. तर अशा प्रकारे शिवला आम्ही गुरुमठामध्ये घेऊन गेलो होतो, श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर तिथे ऑलरेडी बोर्ड लावला होता की मोबाईल अलाउड नाही आहे आणि फोटो तर अजिबात काढायचेच नाही आहेत. तरी पण थोडाफार मला शूट करता आला तिथे आणि तो मी केलेला आहे आणि तोच तुमच्यासमोर या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे दाखवलेला आहे. तर तुम्हीही भेट द्या. घाटकोपर भटवाडीमध्ये हे गुरुमठ आहे. खूप छान वाटतं तिथे गेलं, एकदम रिलॅक्स वाटतं. तर तुम्ही तुमच्या आसपास गुरुमठ असेल, तुम्ही जाऊन तिथे एकदम रिलॅक्स फील घेऊ शकता. सो.